तर प्रत्येक कवितेला चाल लागू शकते बरं का, परंतु कवितेचे प्रकार असतात. एखादी कविता ना विशिष्ट अक्षरांमध्ये असते, म्हणजे पहिल्या ओळीत बारा अक्षर ना, पुढच्या ओळीमध्ये पण बाराच अक्षर. एखादी अष्टाक्षरी असते, पहिल्या ओळीत आठ आठ अक्षर, पुढच्या पण ओळीत आठ अक्षर, तर तेव्हा मस्त चालीत बांधल्या जातात. कधी कधी कविता मुक्त छंद असते, म्हणजे तिला काहीच नाही, हा यमक सुद्धा नसतं तिला, फक्त ओळी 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 आलेले असतात. कधी कधी गझल असते, म्हणजे दोन दोनच ओळींची कविता अशा पाच ओळ्या करून ठेवलेल्या असतात. इथे बघा बरं आता काय म्हटलंय, उभारून कर उभे माड हे शिरीन विराम परी झेलित वृष्टी. ओके, काय झालंय, माड उभा आहे. आता कोण आहे माड? हम्म माडाचं झाड माहिती आहे का तुम्हाला? हा, जर तुम्ही थोडं कोकण वगैरे बघितलं असेल ना, तर सुपारीचे, नारळाचे उंच उंच झाडं बघितलीत की नाही कधी ना? तर माडाची झाडं उंचच उंच असतात. तर म्हणजे काय, उभारून कर, कर म्हणजे हात बरं का, कर म्हणजे काय हात. तो कवी काय म्हणतोय, हात उभारून अशी माडाची झाडं. आपल्याकडे उंच उंच झाडं आपण बघतो कोकणातली, तर असं वाटतं की नाही, अरे केवढं उंच झाड आहे, वाटतं की नाही तुम्हाला? तसं म्हटलं हे. तर माडाची झाडं हात उभारून उभी आहेत. शिरी म्हणजे डोक्यांवरती, वीरांपरी म्हणजे वीर ना, शूरवीर आपल्या सैनिकांसारखी. काय झेलित वृष्टी, वृष्टी म्हणजे काय रे बाबा, पाऊस है ना. बर, कर म्हणजे काय रे बाबा, हात. बर, शिर म्हणजे काय रे बाबा, डोके. सर समजतंय आम्हाला, सांगू द्या रे मला तरी पण ना. तर शिरांवर म्हणजे डोक्यांवरती वीर सैनिकांसारखे ज्या प्रकारे आपले सैनिक जे आहेत ऊन वारा पाऊस थंडी सगळं झेलतात, तसे झाड पण झेलतंय. जरा पहावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात दृष्टी. हा हा हा, जरा पहावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात वृष्टी दृष्टी. हम्म क्षितिज कशाला म्हणता माहिती का तुम्हाला? दूर बघितल्यानंतर आकाश जमिनीला टेकल्यासारखं वाटतं की नाही? असं दूर बघा बरं तिकडे, असं वाटतं ना, अरे आकाश जमिनीला टेकलं यार, है ना, वाटतं की नाही असं? त्याला आपण क्षितिज म्हणतो. दूर बघावे जरा बघावे क्षितिजावर तर बुडून जाते धुक्यात दृष्टी. इतकं धुकं पडलंय, हिवाळ्यामध्ये धुकं पडतं की नाही ना, धुक्यात आमची दृष्टी हरवून गेली. हिरवी झाडे श्यामल डोंगर, आ हा हा, श्यामल म्हणजे काळसर, हा श्याम म्हणजे सावळ्या रंगाचा माणूस, हम्म माझ्यासारखा, तुमच्यासारखा गोरा गोरा नाही रे. हिरवी झाडे, हम्म आमचे एक साहेब आहेत ना, अरे इतका गोरा माणूस आहे तो, ज्ञानेश्वर नाव आहे त्यांचं, इतके गोरे गोरे पान, हं फुलासारखे छान. आम्ही बघा असे काळे सावळे. श्यामल डोंगर, हिरवी झाडे, श्यामल डोंगर, धुसर निळसर तलम हवा ही, आ हा हा, धुसर हवा आहे, निळसर हवा आहे, आणि तलम, तलम म्हणजे सॉफ्ट, एकदम मऊ मऊ अशा प्रकारची हवा वाहते. किती सुंदर ना, पाऊस पडतोय, धुकं आहे, थोडंसं मस्तपैकी माडं आहे, झाडं आहेत छान छान, आणि हवा पण आहे. लाल गढूळ जलातून वाहे. आता पाऊस पडून गेल्याच्या नंतर पाणी सुद्धा लाल गढूळ होऊन जातं ना, जल म्हणजे पाणी ना, माहिती आहे ना. हम्म उसळत खिदळत चंचल काही, आहा, उसळत खिदळत चंचल काही, मस्तपैकी वाहत आहे. म्हणजे एक तुमच्यासमोर असं एक दृश्य निर्माण आलं का बघा बरं. मस्तपैकी पावसाळ्याचे दिवस आहेत, कधी पाऊस पडतोय, कधी थंडी वाजते आहे, मस्तपैकी पाऊस आणि झाडं आहे, झाडांवरती ना किती छान आहे, असं वाटतं की झाडाच्या वरती हात करून बघताय, काहीतरी पाणी वाहतंय, इतकं दृष्टी मस्तपैकी आपली दूर क्षितिजावर पाहिलं तर काय वाटतं, हरवून गेलं काहीतरी धुक्यामध्ये मस्तपैकी. आणि लाल गढूळ पाणी कधी होतं माहिती ना, पावसाळ्यात होतं की नाही, अगोदर स्वच्छ असतं, नदीला जोरात पूर आला कसं होतं पाणी, लाल गढूळ, जल म्हणजे पाणी. हा, भिजून गेले पंख तरीही बसला तारांवरती पक्षी. आहा, एक पक्षी तारांवरती बसलाय ना, म्हणजे कल्पना करा, एक पक्षी आहे किंवा पक्ष्यांची माळच असते कधी ना, रांगच असते, तारांवर मस्त बसलेला, भिजून गेला, हम्म पंख भिजले त्याचे, भिजून गेले पंख तरीही बसला तारांवरती पक्षी. आ आ हा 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 हा. मध्येच ठिपके थेंब कोवळा फुलवीत जळी वलयांची नक्षी. आणि इतकं असं मध्येच ठिपके थेंब कोवळा, त्या पक्षाच्या पंखांवरचा एखादा थेंब टपकन खाली पडला, एक थेंब कोवळा थेंब. चला पा अक्षरवाले कुठे गेले, द्या मला थोडंसं पेन. मध्येच ठिपके म्हणजे ठिबक, हं मध्येच ठिबकला काय, एक थेंब. थेंब कसं दाखवतात, असं दाखवतात ना छानपैकी, असं एक थेंब कोवळा, कोवळा म्हणजे नाजूकसा कोवळा कोवळा थेंब पडला, फुलवीत जळी वलयांची. वलय म्हणजे काय रे, हे वलय आहेत सगळे ना, वलय म्हणजे सर्क्युलर, हा वर्तुळाकार. कोण कोण बसलं तुमच्यापैकी आगगाडीमध्ये? झिक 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 आगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, कोणाच्या गावाला जाऊया. गेले कधी आगगाडीत बसले का तुमच्या? कोण कोण बसले? हात वर करा, आगगाडीत बसले. खोटं बोलायचं नाही अजिबात. हम्म खरंच बसले? अरे भारी ना, किती मस्त वाटतं ना आगगाडीमध्ये. ध्वज मिर धुरा धुराचा ध्वज मिरवत येतोय गाडी. तुम्ही बघितलं आगगाडी जेव्हा जाते ना मागवर असं धूर मोठा लोटच्या लोट. आजकाल ना करंटवरच्या गाड्या आहेत, परंतु जुन्या काळात डिझेलवरच्या असायच्या, खूप दूर निघायचं. आगगाडी ये दुरून उत्सुक, बर ये बाई दुरून उत्सुक आली का येतो. मग आगगाडी ये दुरून उत्सुक, आणि अजून काय, खडखड धडधड आज तिची पण भिजून झाली हळवी नाजूक. आ एक आगगाडी आली दररोज कशी खडखड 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 डुबुक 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 ना. आगगाडीचा आवाज ऐकला की नाही कधी? हं? आम्ही तर छाती पडून पडून आवाज काढून दाखवतो लहानपणी आगगाडीचा. बर खडखड धडधड. हं?
पण आज काय झालंय ना, आगगाडी पण भिजली पावसामध्ये, म्हणजे पावसाळा चालू आहे बहुतेक ना, भिजून झाली हळवी नाजूक. त्या आगगाडीचा आवाज पण नाजूक, आगगाडी पण छान गोंडस दिसते, पावसाने भिजून गेली आहे. आ हा हा, काय सुंदर कविता आहे ना. आता प्रश्न, तीन प्रश्न दिले. चला पहिला प्रश्न, पहिला सवाल एक करोड रुपये के लिए. पहिलाच प्रश्न काय म्हणतात, माडांना कुणाची उपमा दिलेली आहे? चला सांगा आता, माड कोणासारखे दिसत होते? क्षितिजासारखे का डोंगरासारखे का धुरासारखे की वीरासारखे? सर वीरासारखे. कशावरून? ती झेलत होते ना अंगावर, वीरासारखे पाऊस झेलत होते, आपण म्हटलं ना मगाशी. म्हणून मी नेहमी म्हणतो की कविता समजून घ्या, का समजली ना उत्तर द्यायला एकदम सोपं आहे. हे उत्तर द्यायचं का? कारण ज्याप्रमाणे एखादा वीर सगळं काही झेलतो त्याप्रमाणे झाड पण काय काय झेलत होतं रे झाड? ऊन वारा पाऊस, काय पाऊस झेलत होतं ना झाड, माडाचं झाड. वीराची उपमा दिली. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? फार हुशार आहे रे हे लोक, आला नाही म्हटलंय. अरे या तुम्ही तरी या ना, तो नाही आला म्हणून काय झालं? आला आला. कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आलेला नाही? कसं कळणार आलाय कोणाचा ते तर बघू दे. पाण्याचा आला होता का? हो सर आला होता. कोणता आला होता? जल, बरोबर. पाऊस आला होता का? हो सर आला होता. कोणता आला होता? वृष्टी. झेंडा आला होता का? हो सर आला होता. कोणता आला होता? ध्वज. नेत्र म्हणजे काय? नयन. आलाय का कुठं? नाही. डोळा आला का कुठे? नाही आला. यांचाच नाही आला, मग हा पर्याय बरोबर आहे. कळतंय? थोडं लक्ष दिलं ना, थोडं आपण व्यवस्थित ऐकलं ना, समजतं, मग चुकत नाही आपलं. तिसरा, पाण्यावर वर्तुळाची नक्षी कोण फुलवते? वा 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 वा, पाण्यावर वलयांकित नक्षी कोण फुलवतं? कशामुळे पडली नक्षी? कविता ऐकली का नाही ऐकली? ऐकली ना, कळलंच पाहिजे. बर, निळसर तलम हवा, हवेमुळे नक्षी तयार झाली नाही हो. धुक्यात हरवलेली दृष्टी, बर मग दृष्टी हरवून गेली, तिने काही नक्षी बनवली पाण्यात? छी छी. दुरून येणारी आघाडी, काय ती काय आघाडी पाण्यामधून येते का? पाऊस पडतोय तिच्यावर, पण ती काय पाण्यात नक्षी बनवत येते का? छी छी, नाही नाही नाही. मग पक्षाच्या पंखावरून ठिबकणारा पावसाचा थेंब. येस ऑर नो, हो की नाही? पक्षी बसलाय तारांवरती, पक्ष्यांच्या पंखांवर पाणी पडतंय आणि ते पाण्याचा एक थेंब मस्तपैकी खाली आला, ठिबकला, नक्षी तयार झाली. म्हणून आपला कोणता पर्याय बरोबर आहे? चौथाच पर्याय बरोबर आहे. तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे रे, मला वाटलं मीच हुशार आहे का?
आता गृहपाठ दिलाय. वा वा. पुढची कविता काळजीपूर्वक वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे शोधा. शोधाल ना? आणि योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक कविता तुमच्यासाठी पण देऊन टाकली म्हणे, चला मुलांना पण एक दिला पाहिजे. काय दिली कविता वाचूयात फक्त. हम्म रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, इंद्रधनुष्याचे रंग. आहा, किती रंग असतात इंद्रधनुष्य.